नमस्कार, मी सोमनाथ बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका. आपल्या सर्वांना माहीतच असेल की मागील 2 वर्षापासून आपण एक नवजात बाळाचा मृत्यू झालेला, हे माझे बंधूच आहेत सोमनाथ बेंद्रे, यांच्या मुलाचा मृत्यू हा घाडगे हॉस्पिटलमध्ये झाला होता 1/2/2023 रोजी, बरोबर ना? या टायमाला कसं झालं, यांच्या मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो, यांच्या मेसेज केलेला डिलिव्हरीसाठी तिथे आणि बाळ पायावर असल्यामुळे तिथे कंपाऊंडर होते, कंपाऊंडर डिलिव्हरी करायला गेले तर त्याच्यात त्या बाळाचा तडफडून मृत्यू झाला. तर या अनुषंगाने चेकअपला गेलेले, तिथे बाळाचा तडफडून मृत्यू झाला.
चेकअपला गेले.
तर त्याच्यात काय झालं, आपण माझ्याकडे हे आले, यांचा चुलत भाऊही माझ्याकडेच कामाला आहे, ते माझ्याकडे आले की दादा असं असं घटना घडलेली आहे, कोणी लक्ष घालत नाहीये करून. मग आम्ही याचा पाठपुरवठा केला, पोलीस स्टेशनला केला, शेख साहेबांकडे गेला. तदनंतरला जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट आला की याच्यात निष्काळजीपणा झालेला आहे, याच्यात डॉक्टरांची चुकी दिसून येते, असं जेव्हा त्यांनी रिपोर्ट दिला, तदनंतरला पोलिसांनी बोरगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती 304 अंतर्गत गुन्हा दाखल केला व डॉक्टरसोबत कंपाऊंडर आणि लेडी कंपाऊंडर तसेच डॉक्टरची मिसेस यांना अटक केली. परंतु 2च दिवसात त्यांना जामीन मिळाला. त्या जामीन मिळताना एक जे आयओ होते तेलतुंबडे यांनी चक्क माननीय न्यायालयाला लिहून दिलं की आम्हाला आरोपींचं जामीन देण्यास कोणतीही हरकत नाही. जेणे ॲक्च्युली असं कोणताही आयओ लिहून देऊ शकत नाही की बाबा यांना जामीन द्या करून. ही चुकी त्यांच्याकडे झाली. हे लक्षात आल्याच्या नंतर आम्ही माननीय उच्च न्यायालयात गेलो आणि उच्च न्यायालयाकडे दाद मागितली, सदर जी स्थिती आहे तुम्ही याच्यात लक्ष घालावं, याच्यात आम्हाला आयओ जे आहेत आयओ बदलून द्यावे आणि जी घटना घडली आहे ती आम्ही हायकोर्टासमोर मांडली. दिनांक 17 या 2 मेला माननीय उच्च न्यायालयाने सदर गुन्ह्यामध्ये 302 लागू होतं, तर पोलिसांना सांगितलं की बाबा जर हे स्ट्रिक्टली दिसतंय एका डॉक्टरच्या सांगण्यावरतून कंपाऊंडरने डिलिव्हरी करून हे मृत्यूच आहे, खूनच केल्यासारखं आहे, तर तुम्ही याच्यात 302 का लागू केली नाही? तदनंतर आयओ घोडगे, विश्वजित घोडगे होते, त्यांनी सदर घटनेमध्ये 302 लागू केलं आणि ते रिपोर्ट त्यांनी हायकोर्टात सबमिट केले. तदनंतर जेव्हा आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने सांगितलं तुमचं मागणं झालेलं आहे पूर्ण आणि तुमची आम्ही आता ही निकाली काढत आहे, याचिका निकाली काढत आहे. यानंतरला आरोपी डॉक्टर यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने 9/5/2023 रोजी लवकरच तुरंत त्यांनी या गोष्टीला स्टे दिला की बाबा 302 न लावता इतर 304 कलम वगैरे आहे, 304A, 304 वगैरे आहे, 34 प्रमाणे तुम्ही तपास करा आणि बाकीचा तपास चालू राहू द्या, परंतु 302 हे तुम्ही तात्पुरतं थांबवून ठेवा. एवढं सगळं चालू झाल्याच्या नंतरला आमच्या सुप्रीम कोर्टात आमच्या वकिलातर्फे आणि समोरच्या वकिलातर्फे आर्ग्युमेंट चालूच होती. आणि आता हार्डली एक हप्त्यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट असा आदेश दिलेला आहे की माननीय उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही. ह्याचा अर्थ असा झालेला आहे की आम्हाला न्यायालयाने, हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, यांनी आम्हाला पूर्णतः न्याय दिलाय आणि त्या बाळाला न्याय मिळवून दिलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असाही आदेश दिलेला आहे की आम्ही तर ह्याच्यात या ऑर्डरमध्ये हस्तक्षेप करणार नाही, परंतु जे IO आहेत त्यांना जर वाटलं तर त्यांनी पुन्हा तपास करून याचा योग्य तो तपास करावा आणि कोणाच्याही दबावाखाली बळी पडू नये. तर मी तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो की IOनीच ह्याच्यामध्ये 302 लावलेला आहे आणि त्यामुळे हा 302 हे डॉक्टर आणि कंपाऊंडरवरती 302 ही लागू होते. आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहे. ऑर्डर आल्याच्या नंतर मी लगेच आपले SP Sameer Shaikh यांना ते पत्र पाठवलं आणि त्यांना रिक्वेस्ट केली, माझंही पत्र पाठवलं की साहेब आम्ही न्यायालयीन, हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहे. आता सर्वस्वही तुम्हाला न्याय द्यायचं, त्या बाळाला न्याय द्यायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे. हे तुम्हीच आता आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता. जी ऑर्डर सुप्रीम कोर्टाने दिली मी त्यांना पाठवली. आजचं प्रेस घेण्याचं दुसरं एक कारण असं आहे की सुरुवातीपासून मागील 2 वर्षापासून तुम्ही जे सहकार्य आम्हाला केलंय त्यामुळे आम्हाला हे यश आलेलं आहे. आम्ही दोघंही मिळून काहीही करू शकलो नसतो. तुमचा जो तिसरा डोळा होता तो आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता. तुमच्या सगळ्यांचे आम्हाला आभार मानायचे होते. हे एक दुसरं कारण होतं. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचे, सातारा जिल्ह्यातील पत्रकाराचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, ज्यांनी सुरुवातीपासून एंडिंगपर्यंत आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सदस्य तुमचे आभार मानतो. आणि असेच यापुढेही तुम्ही आमच्या केसला न्याय देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहाल, कारण की आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहोत, परंतु आता जी मुख्य लढाई आलेली आहे ती पोलिसांच्या हातात आलेली आहे, SP Sameer Shaikh साहेबांच्या हातात आलेली आहे. त्या तिथेही तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहाल ही आशा बाळगतो. आणि माझं बोलणं झालेलं आहे, तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता.
गाडगे हॉस्पिटल कुठं?
हॉस्पिटल हे नागठाणेमध्ये आहे.
आणि गुन्हा किती जणांवर दाखल आहे?
गुन्हा 4 तुकाराम घाडगे, त्यांच्या पत्नी आणि कंपाऊंडरचं नाव काय, निलेश घाडगे, निलेश घाडगे आणि कोमल गायकवाड, कंपाऊंडर कोमल गायकवाड,
निलेश गायकवाड, निलेश गाडगे आणि कोमल गायकवाड.
मग दोन कंपाऊंडर आणि नवरा बायको.
नवरा बायको.
विश्वजित घोडकेंचा काय रोल त्यात?
ॲक्च्युली तेलतुंबडेंनी जेव्हा माननीय सत्र न्यायालयामध्ये लेखी दिलं की आम्हाला सदर आरोपींना जामीन देण्यास कुठलीही हरकत नाही. त्या टायमाला आम्ही माननीय हायकोर्टात गेलो आणि माननीय आपले SP साहेब आहेत त्यांच्याकडे गेलो. म्हटलं साहेब हे काय, हे बघा, हे तुमचे अधिकारी जर असं लिहून देत असतील कोर्टाला की कितपत योग्य आहे तुम्ही आम्हाला सांगावं. कुठलेही जो आयओ असतो तो मागणी करतो की आम्हाला रिमांड द्या किंवा आम्हाला कस्टडी द्या. यांनी तशी कोणतीही मागणी न करता माननीय सत्र न्यायालयात त्यांनी असा अर्ज केला की सदर आरोपींना जामीन मिळाला तर आम्हाला काहीही हरकत नाही. म्हणजे तुम्ही काय बोलतात त्याला, तुम्ही आम्हाला न्याय द्यायला बसलात की तुम्ही आरोपीच्या बाजूने बसलात? हे आम्ही जेव्हा माननीय शेख साहेबांना सांगितलं तेव्हा शेख साहेबांनी आणि हायकोर्टाने आयओ चेंज करायला सांगितलं. मग त्यांनी विश्वजित घोडगे हे आयओ दिले. तदनंतर आता आम्हाला कळलं, तुमच्या मार्फतच कळलं की बाबा ते आयओ पण चेंज झाले. आता त्यांच्या जागी कोण आलं तर ते पुढील SP साहेब सांगतील कोणाच्या हातात तपास देणार आहे. तसं काही नाही, पोलिसांनी पण खूप सहकार्य केलं, SP साहेबांनी पण खूप सहकार्य केलं. सुरुवातीलाच आम्हाला फक्त तेलतुंबडे जे होते त्यांच्यावरती संशय होता, परंतु जेव्हा आम्ही शेख साहेबांच्या समोर हे म्हणणं मांडलं तेव्हा शेख साहेबांनी आमचं म्हणणं मागणं करून त्यांनी विश्वजित घोडगे यांना आयओ बनवलं.
कारण की ज्या
चार्जशीट जर त्यांनी योग्य रीतीने दाखल केले नाही तर पुन्हा आम्ही माननीय न्यायालयाचा दरवाजा खटखटू आणि आम्हाला न्याय मिळेल असा प्रयत्न करू. पोलिसांच्या आता हातात सर्व काही आहे, पोलिसांनीच आम्हाला न्याय द्यायचा आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं आहे. जे काही आहे ते आयोने डिसाईड करावं की 302 लागतोय तर याच्यात 302 लागू करावं, परंतु आयोने पहिलंच 302 लावलेलं आहे, त्यामुळे याच्यात विषयच येत नाही. SLP दाखल केलेली, स्पेशल लिव्ह टू अपील दाखल केलेली की बाबा हा जो 302 आहे डॉक्टरांवरती लागू होत नाही तर तुम्ही तो रद्द करावा. आणि माझ्या मते मला जेवढं वाचलं त्याच्यामध्ये त्यांनी FIR पण पॅच करायला टाकलेली, परंतु सुरुवातीला माननीय सर्वोच्च न्यायालयाने यांनी 302 वरती त्यांना स्टे दिलेला, स्टे देऊन आयोना सांगितलेलं की तुम्ही इतर जे कलम आहेत त्या अंतर्गत तुम्ही तपास करावा. स्टे दिल्याच्या नंतरला आमचे वकील आणि त्यांचे वकील हे प्रतिस्पर्धी ते रोज तारखेला हजर होते आणि येणाऱ्या किती तारखेला हा निकाल आलाय तुम्हाला सांगतो.
17/4.
नाही नाही, 17/4 नाही, आता सुप्रीम कोर्टाचा
17/4 नाही, 9/12.
9/12, 9/12ला सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. बघा ऑर्डर वाचतो मी त्यांची. Heard to learned counsel for the parties. दुसऱ्यामध्ये we are not inclined to interfere with the impugned orders passes by the High Court at this stage. त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही जे हायकोर्टाने ऑर्डर दिले त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही. म्हणजे हायकोर्टाने ऑर्डर काय दिली आहे 302 लावण्याची, आणि ही 302 आपली ही कायम राहिलेली आहे, हे सुप्रीम कोर्टाने पण मान्य केलं आहे. परंतु however it It is a directed that the investigation agency shall carry out the investigations in fair manner without being influenced by the observation made by the High Court in the impugned order and also in accordance with law. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी कोणत्याही दबावाखाली बळी न पडता याचा तपास योग्य त्या परीने करावा आणि तुमचा निर्णय तुम्ही घ्यावा. त्याच्यात असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. The petitioner shall be at liberty to take recourse to the remedy as many may be available under the law. त्यांनी असं सांगितलंय, जे पेटंट डीडर आहे, पेटंट डीडर कोण होते आपले हे तुकाराम घाडगे, तुम्हाला न्यायालयीन अजूनही दरवाजे उघडे, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही तदनंतरला करू शकता, तपासानंतरला. Both the special leave petition stand disposed. म्हणजे दोन्ही ज्या डॉक्टरांनी दाखल केलेल्या त्या निकाली काढलेल्या आहेत असं माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यात लिहून दिलेले. तिची प्रत्येक कॉपी तुम्हाला मी सुप्रीम कोर्टाची दिलेली आहे. दाखल करत नाही तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं, जोपर्यंत सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आमच्या हातात येत नाही तोपर्यंत आम्ही चार्जशीट दाखल करत नाही. तर त्यांना मी आता हायकोर्टाची, सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर पाठवलेले आहेत. मी त्यांच्याकडे आशा करेन की ते लवकरात लवकर याच्यात तपास करून योग्य त्या न्याय त्या बाळाला आणि या आमच्या कुटुंबाला देतील. ते मागणी केली की हा तपास CID कडे द्यावा, परंतु तो CID कडे न देता त्यांनी घोडगे PI घोडगेकडे वर्ग केला होता.
तुम्ही प्रत्यक्ष समीर शेखना भेटला का या ऑर्डर?
येस, नाही, या ऑर्डरवरती नाही, त्यांना फोनवरती चर्चा झालेली, फोनवरती म्हणजे व्हॉट्सअपद्वारे.
तुम्ही आलाय तर भेटणार का?
व्हॉट्सअपद्वारे. हा.
आलाय तर तुम्ही आता भेटून जाणार का त्यांना?
आता त्यांना मी भेटून जाणार.
आता प्रोसिजर कशी आहे अमोल घोडके?
त्यांना. सुप्रीम कोर्ट कधी आदेश देतात? आता सुप्रीम कोर्टाने पण सदर हायकोर्टाच्या ऑर्डरमध्ये हस्तक्षेप करण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. आम्ही सुप्रीम कोर्टाची प्रत, हायकोर्टाची प्रत लावून मॅटकडे डॉक्टरांच्या विरोधात तक्रार करणार आहोत. तसंच सिव्हिल सर्जनशी पण मध्ये मी बोलणं झालेलं की साहेब, तुम्ही डॉक्टरांचं लायसन वगैरे कधी सस्पेंड करणार आहात? त्यांनी मला हेच उत्तर दिलेलं आहे, सदर प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रविष्टातून जेव्हा निकाल येईल तेव्हा आम्ही पुढची आमची भूमिका घेऊ. मग आज आम्ही सिव्हिल सर्जन यांना भेटून न्यायालयाची प्रत त्यांच्या हातात देऊ आणि पुढील तुम्ही काय कारवाई करणार आहात त्यांच्याकडून पण आम्ही उत्तर घेऊ. सांगायला गेलं तर आता खरं ते सांगतो कसं आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन पण ह्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली होती. मला असं जसं माहिती आहे, माझ्या वकिलांकडून जसं सांगितलं, कारण की हा जो निकाल आहे ना संपूर्ण भारतात लागू होणार आहे. माझ्या मते मी सांगतो, हे पहिले डॉक्टर असतील, अंदाजे सांगतोय, हे पहिले डॉक्टर असतील त्यांच्यावरती 302 गुन्हा दाखल झालेला आहे आणि तो सुप्रीम कोर्टात पण टिकलेला आहे, कळलं का? आणि ह्याचा इफेक्ट हा संपूर्ण देशात होईल, परंतु कधी होईल, जेव्हा म्हणजे नॅशनल न्यूजवाले दाखवतील तेव्हा. तुम्ही दाखवताय हे सातारापर्यंतच मर्यादित होता किंवा आम्ही जिथपर्यंत दाखवतो तिथपर्यंत ते मर्यादित जातं. हे असं आहे, हे संपूर्ण भारताला हादरून ठेवणारी ही घटना आहे. कारण की अंदाजे ह्या डॉक्टर पहिलेच आहेत त्यांच्यावरती 302 लागले, ते हायकोर्टात पण टिकले आणि सुप्रीम कोर्टात पण टिकलेलं आहे. याचा इफेक्ट हा संपूर्ण देशात होईल जेव्हा बाकी जे मीडियावाले आहेत, नॅशनल मीडियावाले हे प्रकरण जेव्हा उचलून धरतील तेव्हा
नाही.
जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत.
ची मागणी तीच असणार आहे. आता सिव्हिल सर्जनला भेटून आम्ही तीच मागणी करणार आहोत. तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे, आम्ही सुप्रीम कोर्टाची न्यायालयीन प्रविष्ट आहे, त्यामुळे आम्ही याच्यात काही हस्तक्षेप करणार नाही. आता हे घ्या रिपोर्ट सुप्रीम कोर्टाचा तुम्हाला मिळालेला आहे, तुम्ही काय कारवाई करता ते आम्हाला कळवावे.
नाही नाही, मिनिमम सस्पेंड करा ना.
सस्पेंड करा. आम्ही ते आता भेटून त्यांना मागणी करणार आहोत. तत्पूर्वी आम्ही दोघंही आता जाऊन SP साहेबांना भेटू. SP साहेबांच्या समोर तर त्यांना ऑलरेडी मी दिलेलं आहे ऑर्डर सुप्रीम कोर्टाची. आता त्यांची भूमिका काय असणार आहे, आयओ कोण असणार आहे, ही त्यांची माहिती घेऊन तुम्हालाही आम्ही देऊ ती माहिती. आणि तसंच सिव्हिल सर्जनला भेटून तुम्ही जसं आम्हाला सांगितलं की थांबा, वेट अँड वॉच, आता संपूर्ण न्यायालयीन लढाई पूर्ण झालेली आहे, सर्व कोर्ट आता सर्व बॉल तुमच्या हातात आहे, तुम्ही सांगा काय करायचं ते.
ही कॉपी.
जरा फाईल देते. नोटीस पाठवली, त्याच्यामध्ये आपले नीलम बेंद्रे, समीर शेख सेकंड IO आणि फोर्थ वन आपले महाराष्ट्राचे महाअभिव्यक्ता, ते महाअभिव्यक्ता काय म्हणतात त्यांना, बरोबर ना?
बरोबर.
फाईल दे ना, फाईल दे ना. मी माननीय महाराष्ट्र सरकार यांचे पण आभार मानतो, कारण की महाअभिव्यक्ता यांनीही आमच्या बाजूने स्टँड घेऊन त्यांनी त्यांचं म्हणणं, पांडे वकील होते, आपल्या सरकारी वकील होते, त्यांच्यातर्फे त्यांनी सुप्रीम कोर्टात मांडलं की जे जे काही इन्व्हेस्टिगेशन झालेली आहे ती योग्यरीत्या झालेली आहे आणि त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे महाअभियोक्ताने की योग्य निर्णय दिलेला आहे, बाकी तुमच्या हातात आहे. तर त्यामुळे मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे पण मनपूर्वक आभार मानतो, त्यांनी स्टँड आमच्या बाजूने घेतला आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं. तसेच शेख साहेबांना पण त्यांनी नोटीस पाठवलेली, त्यांचं म्हणणं पोचलं का नाही ते कळलं नाही, परंतु मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटची कॉपी माझ्या हातात मिळाली, मी ती तुम्हाला देतो की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पण आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. म्हणणं मांडायला सांगतात ना, 4 जणांना नोटीस काढलेली त्यांनी, IO, SP, Neelam Bendre आणि महाराष्ट्राचे महाअभियोक्ता, की बाबा याच्यामध्ये 302 कशी लागली करून, तर त्यांनी आपल्या बाजूनेच निकाल देऊन व्यवस्थित त्यांनी सांगितलेलं आहे.